नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. जिल्हा परिषद निवडणुकांचा सगळा बिगुल वाजलेला आहे आणि इच्छुकांची संख्यासुद्धा प्रत्येक पक्षाकडनं मोठ्या प्रमाणावरती आहे. खरं तर आपल्याला माहिती, महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये प्रत्येकजण आता आपापल्या ताकदीवरती आपापले उमेदवार तिथे इच्छुक एवढे आहेत की प्रत्येक ठिकाणी आता या इच्छुकांच्या संख्येमुळे स्थानिक नेत्यांनासुद्धा खूप मोठ्या अडचणी निर्माण होऊ पाहत आहेत. अशातच आपण पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या नारायणगाव वारूळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि जिल्हा परिषद या गटामधून जे इच्छुक उमेदवार आहेत ते माझ्यासोबत आहेत. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने रुपाली रमेश मेहेत्रे मॅडम इच्छुक आहेत. आपण त्यांना थेट विचारणार आहोत. मॅडम, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते.
माझा थेट प्रश्न आहे तुमच्याकडं की ही जी काही निवडणूक आहे, तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं इच्छुक आहात, पण का इच्छुक आहात तुम्ही ही निवडणूक लढवण्यासाठी?
खरं तर आपल्या नारायणगाव वारूळवाडीमध्ये मेन प्रश्न म्हणजे काही ठिकाणी वाड्या रस्त्यांना जोडणारे रस्ते व्यवस्थित नाही आहेत. जे आपल्या इथे जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यांचा दर्जा जो आपल्याला अपेक्षेपेक्षा जसा उंचावलेला पाहिजे आहे तसा नाही आहे. ह्या सर्व गोष्टींसाठी आणि सर्वात मेन म्हणजे की आरोग्य, की आपल्याला समजा आपण एखादं मोठ्या आजारासाठी आपल्याला पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं, नाही का? म्हणजे शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी निवडणूक लढवण्याचा हे केलेला आहे, म्हणजे मानस हो.
निर्धार केलेला आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडनंच आपण इच्छुक आहात. मला सांगा, नेमकं हे सगळं निवडणुकीचं हे करत असताना तुम्हाला माहेर किंवा सासर राजकारणाचा जो पिंड असावा लागतो किंवा घरातून कुणीतरी राजकारणात असावं लागतं, तर असं काय आहे का आपल्या माहेर आणि सासरचं? तुमचं माहेर पण कुठले ते पण सांगा या निमित्ताने.
माझं माहेर आणि सासर हे नारायणगावच आहे आणि आमच्या माहेर आणि सासरमध्ये की कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, पण माझे मिस्टर रमेश महादेव मेहेत्रे हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांना पहिल्यापासूनच सामाजिक कार्याची आवड आहे, त्याच्यामुळं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी समाजकार्यामध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
खरं तर निवडणुका जर म्हटलं तर नागरिकांशी टच लागतो, पब्लिकशी टच लागतो. तुम्ही कोणत्या माध्यमातून म्हणजे अगदी प्रत्येक घर टू घर, लोकांपर्यंत पोहोचलात, काय तुमचं माध्यम आहे नेमकं कसं तुम्ही लोकांपर्यंत आत्तापर्यंत पोहोचला आहात आणि नेमका मतदार जो आहे या भागातला हा कशा स्वरूपाचा आहे?
आम्ही खरं तर गेली 12 वर्ष मी स्टार हेल्थमध्ये बॅक ऑफिसचं काम करत आहे. त्यानिमित्ताने माझा लोकांशी चांगल्या प्रकारचा जनसंपर्क आहे. तसेच आमची अर्थसंपदा पतसंस्था आहे, त्याच्या माध्यमातूनही आमचे बरेच सामाजिक कार्यक्रम चालू असतात. त्यानिमित्ताने सर्व लोकांशी आमचा म्हणजे नेहमी संपर्क असतो.
तुम्ही सांगितलं पतसंस्था असेल किंवा इन्शुरन्स इंडस्ट्री असेल, त्या माध्यमातून लोकांशी ज्यावेळेस आपण सामाजिक काम करत असतो तर लोकांचे इश्यू पण खूप असतात. लोकांच्या प्रामुख्याने या मतदारसंघातल्या कुठल्या समस्या आहेत का ज्या चालता बोलता तुमच्याशी गप्पा मारताना पण त्या जाणवतात, अशा कुठल्या समस्या ज्या तुमच्यापर्यंत नागरिक सांगतायत?
सर्वात तर रस्त्याचाच आहे. रस्ता, शिक्षण, म्हणजे तुम्हाला सांगितलं की मी की जे ZP जिल्हा परिषदेचं जे शिक्षण आहे की जे आपल्याला पाहिजे त्या प्रकारचे म्हणजे की तो उंचावलेला स्तर नाही आहे. रस्ता तुम्ही तर आता आमच्याच इथे आलेला रस्ताच पाहिला असेल, त्याची काही दुरावस्था आहे. म्हणजे 5 ते 6 वर्षापासून रस्त्याचं तसंच निकृष्ट दर्जाचंच काम आहे. म्हणजे त्याचा आम्हाला स्वतःलाच खूप वाडीतल्यांना त्याचा त्रास होतो की सारखा रस्ता चालू असल्यामुळे धूळ वगैरे येणे अशा प्रकारे. परत की आपण समजा आजारी असेल तर आपल्याला ह्याच्यासाठी आरोग्यासाठी आपल्याला पुण्यातील मोठ्या हॉस्पिटलमध्येच जावं लागतं ना, असं की ते एक आहे विजन म्हणजे.
खरं तर आपण निवडणूक लढवताना कुठल्याही उमेदवाराचं एक शिक्षण हे पण पाहिलं जातं. शिक्षणाचा त्याला फायदा तो निवडून आल्यानंतर तिथले सामाजिक प्रश्न असतील किंवा तिथल्या लोकांचे इश्यू असतील ते मांडायला सभागृहामध्ये एक ताकद मिळते किंवा एक स्वतःचं एक व्हिजन तयार होतं. तुम्ही कशा बॅकग्राऊंडमध्ये आलात आणि तुमचं एज्युकेशन कशा लेवल, त्याचा फायदा तुम्हाला निवडणुकीनंतर होऊ शकतो किंवा निवडणुकीमध्ये होऊ शकतो का?
माझं शिक्षण 12वी कॉमर्स असल्यामुळे, कॉमर्सच्या क्षेत्राशी रिलेटेड असल्यामुळे की त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी मी चांगल्या प्रकारे मांडू शकेल.
खरं तर आपण पाहिलं का राजकारणाचा एक अनुभव ह्या क्षेत्रात खूप महत्त्वाचा असावा लागतो. असं का वाटलं म्हणजे तुम्हाला आपण पण निवडणूक लढवावी? तुम्ही दोघं पण तसं म्हणजे तुमचे मिस्टर सुद्धा कुठल्या राजकीय पार्श्वभूमी असलेल्या संघटना असतील किंवा त्यांच्याशी जास्त रिलेट नाही, एक सोशल वर्कमध्ये तुम्ही आहात, एक इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये आहात, पतसंस्था एक तुम्ही चालवताय, असं असताना पण एक राजकारणामध्ये काय यावं असं वाटलं? म्हणजे त्यांना जास्त आवड आहे की तुम्हाला जास्त आवड आहे राजकारणाची?
समाजकारणाला जर राजकारणाची जोड मिळाली तर जे आपले म्हणजे जे आपले आपण जे थोड्या ह्याच्यापर्यंत पोहोचू शकतो, जर राजकारणाची जर जोड मिळाली तर आपण त्या गोष्टी पर्यंत जास्त प्रमाणात लवकर पोहोचू शकू असं.
बरोबर. जर आपण पाहिलं तर निवडणूक अगदी ग्रामपंचायतची जरी असली तरी कॉमन टच लागतो लोकांपर्यंत संपर्क असावा लागतो. आता हा जो मतदारसंघ पाहिला तर खूप मोठी गाव आहे, याच्यामध्ये तुम्ही कसं तिथपर्यंत पोहोचलात? तुमची एखादी फेरी तरी पूर्ण झाली का? कसं तुमचं पब्लिक रिलेशन तिथपर्यंत आहे?
आमचा विठाई टूर्स अँड ट्रॅव्हल्स म्हणून पण बिझनेस आहे, तर त्या माध्यमातून आम्ही अल्प दरामध्ये लेडीजसाठी किंवा असं बाकीच्यांसाठी ट्रिप अरेंज करत असतो आणि आमची मतदारसंघातली एक फेरी पूर्ण झाली आहे. नारायणगाव, मांजरवाडी, वारुळवाडी, गुंजाळवाडी या ठिकाणी आमचे होम मिनिस्टरचे कार्यक्रमही झालेले आहेत. त्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत.
खरं तर तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडनं इच्छुक आहात, याच पक्षाकडनं काय इच्छुक आहात? म्हणजे या परिसरातून काय त्याची कारणं आहेत नेमकी?
शिवसेनेचे संस्थापक वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा एक चांगल्या प्रकारचा वर्ग इथे आहे. तसेच आम्हीही त्यांच्या विचारांना मानतो, त्यामुळे ही निवडणूक लढवण्याचे आम्ही ठरवले आहे.
ताई, मला सांगा, हा सगळा तुमचा शिवसेनेची उमेदवारी तुम्ही इच्छुक आहात, पण आता ह्या सगळ्या राजकारणामध्ये कदाचित तिकीट नाकारण्याची शक्यता पण असते. असं जर उद्या झालं, समजा तुमचं तिकीट नाकारलं गेलं, तर अशा वेळेस तुमचा निर्णय नेमका काय असेल?
आमचा निर्णय म्हणजे जो पक्ष काही निर्णय देईल आम्ही त्याबरोबर जाऊ आणि जो तुम्ही कोण उमेदवार देईल त्याच्याबरोबर आम्ही असू.
धन्यवाद. तर ह्या होत्या रुपालीताई मेहत्रे. ह्या ठिकाणं म्हणजे वारुवाडी, नारायणगाव वारुळवाडी जिल्हा परिषद गटातून त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं इच्छुक आहेत. मागच्या अनेक दिवसापासून त्यांचं कुटुंब या सगळ्या याच्यामध्ये सहभागी आहे. त्यांना तयारीसुद्धा त्यांनी केलेली आहे. पण आता उद्या काय निर्णय होईल, त्यानंतर ही सगळी गणितं त्याच्यावर अवलंबून असणार आहे. पण सध्या तरी या सगळ्या निवडणुकीच्या रणधुमाळीच्या आधी आपण जे काही उमेदवार आहेत मतदारसंघातले त्यांच्याशी गप्पा मारतोय, भेटतोय, बोलतोय, त्यांच्याकडून हेच जाणून घेतोय का त्यांना निवडणूक लढवायची आणि तिकीट नाकारलं तर त्यांची स्ट्रॅटेजी काय असेल. या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपण या प्रचाराच्या आधी मतदारसंघाची जी काही आपली रणनीती आपण पाहतोय त्याच्यामध्ये फिरताना हे सगळं जाणून घेतोय. अशाच वेगवेगळ्या उमेदवारांसोबत आपण इतरही मतदारसंघामध्ये फिरणार आहोत. धन्यवाद.